नमस्कार, मी Vishwanath Shirwalkar at the rate breaking news चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. सुरुवातीला पाहू हेडलाईन्स. श्री रामनवमी जन्मोत्सव व हिंदू एकता दिवस यांची पत्रकार परिषद. महाराष्ट्र राज्य कुणबी मराठा महासंघ मार्गदर्शन व कुणबी भूषण पुरस्कार सोहळा. एस पी ऑफिस समोर ट्रॅफिक पोलिसास मारहाण. कौस्तुभ दांडेगावकर याचा महाराष्ट्र टॅलेंट सर्चच्या परीक्षेमध्ये तृतीय क्रमांक. आता आपण पाहू संक्षिप्त स्वरूपात. श्री रामनवमी जन्मोत्सव समितीतर्फे श्री राणा कॅरम परीक्षण केंद्र गाडीपुरा येथे पत्रकार परिषद भरवण्यात आली.
श्रीराम जन्मोत्सव समितीतर्फे श्री राणा कॅरम प्रशिक्षण केंद्र गाडीपुरा येथे पत्रकार परिषद भरवण्यात आली. या पत्रकार परिषदेत अठ्ठावीस मार्चला होणाऱ्या श्रीराम जन्मोत्सव रॅलीची रूपरेषा सांगण्यात आली. ही रॅली सकाळी अकरा वाजता रेणुकामाता मंदिरपासून अशोकनगरपर्यंत जाणार आहे. या वर्षीपासून श्री रामजन्म हा दिवस हिंदू एकता दिवस म्हणूनच साजरा केला जाणार आहे, असे पत्रकार परिषदेत समितीकडून जाहीर करण्यात आले. या समितीतर्फे गोसेवा, रक्तदान शिबिर इत्यादी विविध कार्यक्रम घेण्यात येतात. अठ्ठावीस मार्चला होणाऱ्या रॅलीचे उद्घाटन संत बलबिंदर सिंग, जगदीश महाराज इत्यादी संत मंडळीच्या हस्ते होणार आहे. संजीवनी भजनी मंडळातर्फे डीजेचा विरोध करून भजन व गायन करत ही रॅली निघेल. सर्व हिंदू बांधवांनी या रॅलीत जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन रमेशजी, गणेश सिंह ठाकूर, कालू ओझा, किशोर शर्मा, राजेश देशमुख, किशोर खाडे, रमेश भिसेन, शीतल सिंह ठाकूर, शशिकांत ठाकूर व रामजन्मोत्सव समितीतर्फे करण्यात आले.
शनिवार के दिन भव्य शोभा यात्रा का आयोजन किया गया है. तो ये शोभा यात्रा आप सभी भाइयों को हर बार बताना चाहता हूँ, आपको जैसा कि मालूम ही होगा कि ये शोभा यात्रा जो अपन काटते इसमें ये कोई भी पक्ष से अपना कंसेप्ट नहीं है और ना ही कोई समाज की है, ना कोई गली की है, ना कोई मंडल की है. ये पूरे नांदेड़ के राम भक्तों की रामनवमी शोभा यात्रा अपन मिलके काटते हैं और अपन इस बार हिंदू एकता दिवस नाम दिए.
बावीस मार्च दोन हजार पंधरा रोजी सकाळी अकरा वाजता कुसुम सभागृहामध्ये महाराष्ट्र राज्य कृषी मराठा कुणबी मराठा समाजाचे महासंघ आयोजित मार्गदर्शन व कुणबी भूषण पुरस्कार सोहळा.
बावीस मार्च दोन हजार पंधरा रोजी सकाळी अकरा वाजता कुसुम सभागृहामध्ये महाराष्ट्र राज्य कुणबी मराठा महासंघ आयोजित मार्गदर्शन व कुणबी भूषण पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता.
महाराष्ट्र राज्य कुणबी मराठा महासंघ ही नोंदणीकृत सामाजिक संघटना असून तिचा कोणत्याही पक्षाशी संबंध नाही. या संघटनेद्वारा कुणबी समाजाची शैक्षणिक, आर्थिक, वैचारिक, सामाजिक प्रगती कशा तऱ्हेने होईल यासाठी प्रयत्नरत राहणारी संघटना आहे. आजपर्यंत एवढ्या मोठ्या संख्येने असलेला कुणबी समाज मागे का राहिला हा एक संशोधनाचा विषय आहे. या अशा समाजात प्रगतीपथावर नेण्यासाठी आजचा नवयुवक जागा होणे अत्यंत जरुरीचे आहे असे बोलण्यात आले. आजच्या या कार्यक्रमाला माननीय गिरीश भाऊ जाधव, प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक फ मु शिंदे, अध्यक्ष लोकसाहित्य समिती, प्राध्यापक जैमिनी कडू प्रसिद्ध विचारवंत, मुख्य अतिथी माननीय बालाराज बालाजीराव जाधव, उद्योजक नांदेड, कार्यक्रमाचे अध्यक्ष नरेंद्र चव्हाण, प्रमुख पाहुणे माननीय व्यंकटराव जाधव, विशेष अतिथी गजानन कदम, आयोजक संतोष मुळे, आर बी काकडे, संजय कदम इत्यादी उपस्थित होते.
आपल्या मराठ्यांचं हे आयोजन आहे म्हणजे समस्त मराठ्यांचं आयोजन आहे, सकळ मराठ्यांचं आयोजन. आपण काही.
थांबा असं म्हणताय. आणि त्यांनी सांग त्यांनी तरुण तुर्क म्हाताऱ्यासारखं नाटकाचा संदर्भ पण दिला. पण मला काकांना इथं सांगायचंय की तुम्ही जी तुमची जी जिद्द आहे, तुम्ही जे काम केलंय त्याच्यातला अर्थ थोडासा आमच्यात उतरावा म्हणून हे आम्ही केलं.
गरज कुणब्यांनी ओळखली आणि चपला जोडे निर्मितीचं काम सुरू केलं, व्यवसाय सुरू केला, तो चांभार झाला. कुणब्याच्या गावातल्या चार दणकट कुणब्यांना निवडण्यात आलं, पंचायतीने निवडलं, सांगितलं की तुम्ही शूर आहात, दणकट आहात, तुम्ही महाअरीसारखे आहात. महाअरीसारखे म्हणजे महाशत्रूसारखे आहात. तुम्ही गावाच्या चार दिशेला शस्त्र घेऊन गावाच्या रक्षणासाठी उभे राहा. तो महाअरीच म्हणजे पुढे महार झाला. या शेता या कुणब्याच्या शेतामध्ये तेलबियांचा शोध लागला. या कुणब्यांनी तेला तेलबियांपासून तेल काढणं सुरू केलं, तो तेली झाला. सोन्या चांदीचा शोध लागला. या कुणब्यांनी चांदीचे सोन्याचे आभूषण तयार करणं सुरू केले, तो व्यवसाय केला, तो सोनार झाला. म्हणजे या देशामध्ये आज आपल्याला जी जाती संस्था दिसते ती मूळ जाती संस्था नाहीच. झाडून सारेचे सारे कुणबी आहेत आणि व्यक्तिगत गरजा, कौटुंबिक गरजा, सामाजिक गरजा, सांस्कृतिक गरजा पूर्ण करण्यासाठी या कुणब्यांनी जे जे व्यवसाय केले, पुढे या देशामध्ये व्यवसाय व्यावसायिक वर्ग निर्माण झाले.
एस पी ऑफिस समोर ट्रॅफिक कर्मचारी लक्ष्मण अशोक फुलारी यांना दीपक सिंग गोपाल सिंह ठाकूर व शेख यासीन जैनुद्दीन यांच्याकडून धक्काबुक्की व शिवीगाळ करण्यात आली.
नांदेड ट्रॅफिकचे कर्मचारी लक्ष्मण अशोकराव फुलारी हे एस पी ऑफिसच्या समोर त्यांचे कर्तव्य ड्युटी करत असताना यामा मोटरसायकल वर जाणाऱ्या इसमाच्या पाठीमागून कमळाचं फक्त फूल काढलेलं होतं आणि नंबर नव्हता, म्हणून ती गाडी थांबवली आणि त्याचं लायसन चेक लायसन मागितलं तर ही गाडी कोणाची आहे तुम्हाला माहिती आहे का, पावती फाडत नाही असं म्हणून त्यांनी दीपक सिंग ठाकूर यांना बोलून घेतलेलं आहे आणि ते ठाकूर आल्यानंतर त्या कर्मचाऱ्याला शिवीगाळ करून धक्काबुक्की केलेली आहे आणि त्यांच्या सरकारी कामात अडथळा निर्माण केलेला आहे. त्यावरून आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. सी आर नंबर बासष्ट ऑब्लिक चौदा कलम तीनशे त्रेपन्न, तीनशे बत्तीस, पाचशे चार, पाचशे सहा अन्वये गुन्हा रजिस्टर आहे आणि त्यांना आम्ही दोघांनाही मोटरसायकल चालकाला आणि दीपक सिंग ठाकूर यांना ताब्यात घेतलेला आहे. अद्याप अटक झालेली नाही. चौकशीनंतर आम्ही अटक करत आहोत.
महाराष्ट्र टॅलेंट सर्चमध्ये नांदेडमधील कौस्तुभ दांडेगावकर महाराष्ट्र तृतीय क्रमांक पटकावला. बंद खेडकर कोचिंग बंद खडके कोचिंग क्लासेसचा विद्यार्थी कौस्तुभ दांडेगावकर याने महाराष्ट्र टॅलेंट सर्च या परीक्षेत दोनशे शहात्तर गुण घेऊन महाराष्ट्रात तृतीय क्रमांक मिळवला आहे. ह्या यशाबद्दल क्लासेसचे संचालक श्री राजेंद्र गंगाराम बंदखेडकर व सर्व बंदखेडकर कोचिंग क्लासेसच्या स्टाफतर्फे कौस्तुभचे.
माझं नाव राजेंद्र गंगाराम बंदखडके. माझे पहिले ते आठवीपर्यंतचे क्लासेस आहेत. या क्लासेसमध्ये संपूर्ण विषय व विविध स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन केलं जाते. त्यामध्ये इयत्ता दुसरी, तिसरी, पाचवी व सहावीसाठी महाराष्ट्र टॅलेंट सर्च म्हणजे एम टी एस ही एक्झाम घेतली जाते. यावर्षी म्हणजेच चौदा पंधरासाठी जे एम टी एसची एक्झाम घेतली गेली त्यामध्ये माझ्या सहावीच्या क्लासमधून कौस्तुभ दांडेगावकर याने दोनशे शहात्तर गुण घेऊन महाराष्ट्रातून तिसरा येण्याचा मान मिळवलेला आहे. नंद खडके कोचिंग क्लासेस व माझ्या क्लासेसचे सर्व सहकारी शिक्षक या सर्वांतर्फे मी कौस्तुभ दांडेगावकर याला शुभेच्छा देतो.
आजचे बातमीपत्र संपलं. उद्याच्या बातमीपत्रात भेटू. नमस्कार.